तर उद्धव ठाकरेंनी फडणवीसांवर केलेल्या टीकेला बावनकुळेंनी पलटवार केलाय. महाराष्ट्रातील 14 कोटी नागरिकांचं मत घेतलं तर महानालायकाच्या पहिल्या नंबरवर उद्धव ठाकरे दिसतील. ठाकरेंना उत्कृष्ट मनोरुग्णालयात दाखल करण्याची गरज आहे असं बावनकुळेंनी म्हटलंय.
शाबास, तिकडे पण मला मशाली दिसत आहेत. आणि ही मशाल केवळ एवढीच नाहीये, तर इथे सगळे जमलेल्या तुम्ही मशालीच आहात.
मातोश्रीतील बाळासाहेबांच्या खोलीला कुठली तरी खोली असं फडणवीसांनी म्हटलं होतं आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंनी फडणवीसांचा उल्लेख नालायक माणूस म्हणून केला होता.
अन्यायाविरुद्ध आणि गद्दारी विरुद्ध पेटून उठलेला आहात.
त्यावरूनच बावनकुळेंनी उद्धव ठाकरेंवर पलटवार केलाय.
आणि या मशाली पेटल्यानंतर हुकुमशाहीचे जे काही
महाराष्ट्राच्या 14 कोटी नागरिकांचं जर मत घेतलं, गोपनीय मत घेतलं तर महानालायकाच्या पहिल्या नंबरवर उद्धव ठाकरे दिसतील. 2 दिवस मंत्रालयात येणारा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आम्ही बघितला, तो काय devendra fadnavis आंना नालायक वगैरे शब्द बोलतो आहे. महाराष्ट्राची जनता माफ करणार नाही. मोदींचं नाव आता त्यांनी सोडलं, त्यांना हे भीती वाटत आहे की 18 खासदार जे त्यांचे होते ते आता 2-4 आल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून वैफल्यग्रस्त अवस्थेमध्ये.